नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, यावेळेस जी लोकसभा निवडणूक होणार आहे ती महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय इंटरेस्टिंग अशी निवडणूक होणार आहे, कारण मागच्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रात फार मोठे राजकीय बदल झालेले आहेत. त्याची सुरुवात अर्थातच शिवसेना फुटून झाली. शिवसेनेची दोन शकलं झाली. udhavthakarey यांच्या नेतृत्वाखालील उबाठा सेना आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना अशी ही या ओरिजिनल शिवसेनेची दोन रूपं आपल्याला बघायला मिळाली. ओरिजिनल शिवसेना एकनाथ शिंदेकडे आहे, udhavthakarey यांच्याकडे जी शिवसेना आहे ही शिवसेना अर्थातच संकुचित झालेली अशी शिवसेना आहे. पहिला बदल तो आहे. त्यानंतर मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली आणि राष्ट्रवादी काँग्रेस फुटून त्याचे पुन्हा दोन शकलं झाली. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन मुख्य पक्ष राज्यातले फुटलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, काँग्रेस दुबळी झालेली आहे. भाजपने परत एकदा राज्यात आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर ही लोकसभा अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे, कारण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोणाचं राजकीय भविष्य महाराष्ट्रात उज्ज्वल आहे हे उघड होणार आहे. आता मित्रांनो, लोकसभा निवडणूक लागणार आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न सुरू झालेले. 2019 मध्ये महाविकास आघाडी स्थापन झाली आणि ही महाविकास आघाडी या लोकसभा निवडणुकीमध्ये एकत्र लढणार की त्यातले पक्ष वेगवेगळे लढणार अशी परिस्थिती. पण महाविकास आघाडीतले घटक पक्ष म्हणजे उबाठा सेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचं जर ऐकलं तर महाविकास आघाडी इंटॅक्ट आहे आणि ते एकत्र लढणार आहे. मात्र दुसऱ्या बाजूला उबाठा सेनेकडूनच सुरुवातीपासून या महाविकास आघाडीला सुरुंग लावण्याचा प्रयत्न सुरू झाला. कुठे काही नसताना sanjayraut यांनी आम्हाला 23 जागा पाहिजे असं वक्तव्य केलं. खरं म्हणजे 23 जागा जर उबाठा सेनेला मिळाल्या तर राष्ट्रवादी काँग्रेसला आणि काँग्रेसला काय, हे साधं सोपं सरळ गणित होतं.
पण sanjayraut यांना असं कदाचित वाटलं असेल की जेव्हा आपण भाजप बरोबर युतीत होतो त्यावेळेस अशी वायफळ बडबड करायचो, असं काहीही बोलायचो, भाजप ऐकून घ्यायचं. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस ऐकून घेईल का? कदाचित sanjayraut यांना असं वाटलं असेल की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस देखील आपलं ऐकून घेईल, पण लगेचच काँग्रेसवाल्यांनी sanjayraut यांना दम भरला. अजूनपर्यंत कशात काय झालं नाही आणि तुम्ही 23 जागा का मागताय असं सरळ काँग्रेसच्या नेत्यांनी सांगून टाकलं. इतकंच नाही मित्रांनो, तर काँग्रेसचे नेते संजय निरुपम यांनी sanjayraut यांना आरसा दाखवला, तुमचा पक्ष फुटलेला आहे असंच सरळ सांगून टाकलं आणि त्यामुळे तुम्ही 23 जागा मागू शकत नाही हेही त्यांनी स्पष्ट केलं. असं असताना मित्रांनो, एकतर sanjayraut यांनी थेट सांगून टाकलं की तुम्ही राज्यातले नेते कोण, आम्ही दिल्लीत जाऊन चर्चा करू. मंडळी, इथे खरी गंमत सुरू झाली आणि आता उबाठा सेनेला हे उमजलं असणार की भाजप बरोबर जेव्हा युतीत होतो तेव्हा जागा वाटपाबाबत आपण हवी ती दादागिरी करत होतो. अगदी प्रत्येक वेळेस आम्ही चर्चेला येणार नाही, हवं तर मातोश्रीवर या अशा घोषणा जागा वाटपाचा मोसम आला की शिवसेनेकडून सातत्याने व्हायच्या. sanjayraut यांना असं वाटलं असावं की ही दादागिरी जी मागच्या वेळेस चालायची, मातोश्रीवर या, मातोश्रीवर या, आणि खरंच त्यावेळेस भाजप थोडीशी नमती भूमिका घेऊन मातोश्रीवर जात होती आणि तिथे चर्चा व्हायच्या. भाजपने असा कधीही विचार केला नाही की आमचं केंद्रीय नेतृत्व हे यांनी मातोश्रीवर का जावं, पण मित्र पक्ष आहे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी ही युती केलेली आहे आणि त्यामुळे त्यांचा मान राखण्यासाठी भाजप नमतं घेत होती आणि प्रत्येक वेळेस भाजपचे नेते हे मातोश्रीवर जात होते. आता मित्रांनो, ज्या वेळेस काँग्रेसचे नेते sanjayraut यांना म्हणाले की तुम्ही जर 23 जागा मागताय तर आम्हाला मान्य नाही, तर sanjayraut यांनी बोलायला हवं होतं, मान्य नाही तर मग मातोश्रीवर या. तुमची आमची अपेक्षा तीच होती मित्रांनो, कारण मातोश्री हे उबाठा सेनेचं तीर्थक्षेत्र आहे आणि तिथे आल्याशिवाय कोणी पावनच होत नाही, तिथे विठोबा आहे. मग sanjayraut यांनी या वेळेस मातोश्रीवर या असं न सांगता आम्ही दिल्लीला जाऊ असं गाराणं पुढे केलं. मंडळी, इथेच लक्षात येते की आता उबाठा सेनेला जो पूर्वीचा दर्जा, शिवसेनेचा दर्जा 2019 मध्ये जो होता तो राहिलेला नाहीये. काँग्रेसवाल्यांनी देखील हे स्पष्ट केलेलं आहे की तुमचा पक्ष फुटलेला आहे, तुमच्यामध्ये पूर्वीची ताकद राहिलेली नाहीये. आता आम्हाला तुमची गरज असण्यापेक्षा तुम्हाला आमची गरज जास्त आहे. आणि म्हणून मित्रांनो, sanjayraut यांनी थेट नमतं घेतलं आणि आम्ही दिल्लीला जाऊ. प्रत्येक वेळेस हेच sanjayraut Eknath Shinde यांच्यावर टीका करताना तुम्ही दिल्लीला जाता, दिल्लीला मुजरा करता म्हणून सांगतात आणि आज तेच sanjayraut जाहीररित्या सांगतात की आम्ही तुम्हाला मुजरा नाही करणार, पण आम्ही दिल्लीला मुजरा करू. आता मित्रांनो, अडचण अशी आहे की दिल्लीत खरंच काय झालं किंवा दिल्लीत sanjayraut किंवा उबाठा सेना यांची पूर्वीचीच पत आहे का, हा खरा मुद्दा होता. sanjayraut म्हणतात आम्ही दिल्लीत जाऊन हे करू, तर दिल्लीत त्यांची पूर्वीची पत आहे का? तर आज खुद्द भाजपचे आमदार नितेश राणे यांनी सांगून टाकलं की दिल्लीतल्या काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी उबाठाला दम भरलाय की sanjayraut यांचं बडबडणं बंद करा, 23 जागा तुम्हाला हव्यात, कुठल्या 23 जागा आणि कशा देणार, आणि त्यामुळे sanjayraut यांचं बडबडणं बंद करा. जे sanjayraut मुजरा करायला दिल्लीला जाणार होते त्याच दिल्लीश्वरांनी थेट उबाठा सेनेला फोन करून या sanjayraut यांनाच दम भरलाय. आता आहे की नाही गंमत मित्रांनो, जे sanjayraut आम्ही दिल्लीला जाऊ म्हणजे दिल्लीत आमचं वजन किती आहे हे आम्ही दाखवून देऊ असं या राज्यातल्या काँग्रेसच्या नेत्यांना ते सांगत होते, त्याच sanjayraut यांना थेट दिल्लीश्वरांनी त्यांच्या मालकांकडूनच गप्प बसवून टाकले. आणि त्यामुळे मागचे काही दिवस sanjayraut 23 जागांबद्दल एक शब्दही बोलत नाहीये. sanjayraut शांत आहेत. 23 जागा 23 जागा 4-5 दिवसांपूर्वी sanjayraut सातत्याने बोलत होते, मात्र मागच्या 2-3 दिवसांपासून sanjayraut गप्प आहेत. 23 जागांबद्दल एक शब्दही उच्चारत नाहीयेत. याचा अर्थ उबाठाला 23 जागा मिळाल्या का, तर नाही. आणि ते त्या 23 जागा मिळणं शक्यही नव्हतं. पण sanjayraut गप्प आहेत याचा अर्थ काय, तर याचा अर्थ साधा सोपा आणि सरळ आहे की दिल्लीश्वरांनी उबाठांना फोन करून सांगितलंय की sanjayraut यांना गप्प करा आणि नाही गप्प केलं तर आम्ही स्वतंत्र लढू.
मित्रांनो, आता इथे खरी अडचण आहे, कारण उबाठांनाही हे माहिती आहे की जर आपण काँग्रेस शिवाय लढलो तर आपलं काही खरं नाहीये, आपल्याला पूर्वी इतक्याही जागा मिळणार नाहीत, 5-6 खासदार आपले येणार नाहीत, हे उबाठांना पक्क माहिती आहे. आणि त्यामुळे आज काँग्रेसला उबाठा सेनेची जेवढी गरज नाही त्याच्यापेक्षा जास्त गरज उबाठा सेनेला काँग्रेसची आहे. आणि म्हणूनच उबाठा सेनेचे प्रमुख udhavthakarey यांनी sanjayraut यांना गप्प केलेलं आहे. एक शब्दही त्याबद्दल बोलू नका असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि त्यासाठी sanjayraut आता शांत झालेले आहे की नाही गंमत? उबाठा सेनेचा प्रवास म्हणजे जेव्हापासून ही उबाठा सेना झाली तेव्हापर्यंतचा हा प्रवास मातोश्रीवर या इथपासून हम दिल्ली चलेपर्यंत झालेला आहे. आणि ही प्रगती ही अधोगती हे आपल्याला sanjayrautच सांगू शकतात, कारण महाराष्ट्रातून दिल्लीला गेलो म्हणजे प्रगती असंही उद्या sanjayraut बोलू शकतात, पण त्यात काही अर्थ नाहीये. अर्थात sanjayraut यांचे मालक काय बोलतात हेही तितकंच महत्वाचं आहे. आणि उबाठा म्हणजे udhavthakarey तर गप्प आहेत, याबद्दल एक शब्दही बोलत नाहीये. इथे खरी गंमत आहे मित्रांनो. 23 जागा मागितल्या, पदरात 12 पडल्या तरीही खूप झालं, अशी ही परिस्थिती आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.